अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा पुतळा अखेर तयार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक असलेला पुतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी उभारणार. मनोज जरांगेंनी उपोषण सोडलं, मात्र सरकारला तेरा ऑगस्टपर्यंतचा इशारा कायम. जरांगेंचं आव्हान आम्ही स्वीकारलं, जरांगेंचं मानसिक संतुलन बिघडलंय, प्रवीण दरेकरांची जरांगेंवर टीका. मराठा आरक्षण ओबीसीतून हवंय की स्वतंत्र, नितेश राणेंचा जरांगेंना सवाल. भाजपाचं शिष्टमंडळ घेणार केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट, मतदार यादीत सुधारणा करण्याची करणार मागणी. गोंदियात वैनगंगा नदीला रौद्ररूप, अनेकांची शेती पाण्याखाली, भात पिकांच्या शेतीचं नुकसान. काठमांडू येथील विमान दुर्घटनेत अठरा जणांचा मृत्यू, त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावरील दुर्घटना.